सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता दबंग स्टाईलने रमा ही किचनमध्ये येऊन अक्षयला मदत करू लागते आणि आता प्रेस्टीजसाठी डेमो तयार करायला आता रमाने छानसा केक तयार केलेला असतो. तर अक्षयने रमाला सगळे काही व्यवस्थित इन्स्ट्रक्शन देऊन केक कसा बनवायचा ते सांगितलेलं असतं. अक्षय म्हणतो की वाव रमा, छा केक खूप छान तयार झाला आणि आता शेवटची स्टेप राहिली. तर रमा म्हणते कुठली? अक्षय म्हणतो की अगं रमा असं काय करते, आता डेकोरेशन करायचंय. तर आता अक्षय म्हणतो की रमा आता या पुढचं मी करतोय, येतंय मला ते. तर रमा म्हणते की अहो करते मी, मला सुद्धा येतंय. रेवा आता पायरीवरून त्यांची ती सगळी मजा बघत असते. रमा म्हणते की चाकूनेच करायचं ना ते, मी करते. तर अक्षय म्हणतो की एवढं सोपं नाहीये रमा, ते तुला नाही जमायचं. तर आता रमा म्हणते की अहो त्यात काय एवढं अवघड, मेहंदीसारखंच करायचं ना ते, मी करते. आणि रमा आता त्यामध्ये रंगाची बॉटल घेऊन त्यावरती रंग टाकते. आणि आता डेकोरेशन झाल्यानंतर रमा अक्षयकडे बघते तर खुश होत हसतच अक्षय म्हणतो की रमा खरंच खूप छान झालंय. तर आता इकडे रेवा विचार करते की अरे यार मी आता काय करू आणि कसं या रमाला थांबू. तर आता रमा तो केक कट करू लागते. तर रमाला काही जमत नसतं आणि त्या केकचे पीस आता बाजूला होतात. तर अक्षय डोक्याला हात लावत म्हणतो की अगं रमा तू काय केलंयस हे, आणि मी तुला सांगत होतो ना तुला नाही जमणार म्हणून. रमा म्हणते की अहो करते ना मी नीट. रमा म्हणते की थांबा बरं मला विचार करू द्या आणि मला आठवत नाहीये. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं काय विचार करते, दे इकडे मी करतो. अक्षय म्हणतो की रमा अगं आता शेवटचा चान्स राहिला, मी करतो. हाताकडे बघत अक्षय म्हणतो की माझ्या हाताला सुद्धा आजच भाजायचं होतं, ठीक आहे कर तू. तर आता इकडे रेवा विचार करते की काय करू मी, काय करू मी. तर लगेचच रेवा विचार करत म्हणते की आलं माझ्या लक्षात. आणि आता रेवा रमा अक्षयच्या बेडरूमकडे बघते. इकडे आता रमाने छानपैकी डेकोरेशन केलेलं असतं आणि रमा अक्षयकडे बघत म्हणते की कसं झालं. तर अक्षय म्हणतो की जमलं तुला रमा आणि छान झालंय, आता एक शेवटचा टॅचू राहिला. तर रमा म्हणते काय? तर अक्षय म्हणतो की आता त्याच्यावरून ही भुरभुरायचंय. तर लगेचच रमा म्हणते की थांबा मी भुरभुरते. आणि आता रमा त्या केकच्या वरून ते पीसेस भुरभुरू लागते. इकडे आता रेवाच्या डोक्यात विचार येऊन रेवा खूप आनंदी झालेली असते आणि हात पुढे करत आता रेवा स्वतःशीच नाचू लागते. इकडे आता रेवा म्हणते की रमा आणि अक्षय तुम्ही काहीही करा, ती प्रेस्टीज त्या माणसापर्यंत पोहोचणारच नाहीये आणि रात्रीतून त्या प्रेस्टीजची चव बदलली असणार. इकडे आता विचार करून रेवा ही आता अर्थाच्या म्हणजे अक्षयच्या बेडरूममध्ये येते. तर अर्था तिथे पाळण्यात बघत असते. तेव्हा आता रेवा इकडे तिकडे बघते. तर इकडे किचनमध्ये रमा अक्षय केक बनवत रमा म्हणते की जमलंय का नाही मला. तर आता तेवढ्यात आता रेवा ही अर्थाला चिमटा काढते तर रे अर्था रडू लागते. तेव्हा आता अर्थाच्या रडण्याचा आवाज रमा आणि अक्षयला येतो आणि आता दोघेही बेडरूमकडे बघतात. रमा म्हणते की अर्था का रडते आणि रमा अक्षय पळतच बेडरूममध्ये येतात आणि दरवाजा उघडून अर्थाकडे धाव घेतात.
तर पटकन आता रेवा ही दरवाजा पाठीमागून तेथून बाहेर निघून जाते. इकडे रमा आणि अक्षय अर्थासमोर येत रमा म्हणते की काय झालं अर्था, तुला का रडते तू? पटकन आता रेवा ही किचनमध्ये येते आणि तिथे केक असतो, तर चाकू घेऊन रेवा त्या केकला मारू लागते, पण तेवढ्यात रेवा थांबते आणि रेवा आता दुसरा विचार करू लागते. त्यानंतर आता रेवा ही ग्लास घेते आणि मसाल्याचा डब्बा घेऊन त्यामधील मिरची पावडर ग्लासमध्ये टाकून आता रेवा त्या ग्लासमध्ये पाणी टाकते. त्यानंतर त्या पाण्याला ढवळून आता रेवा विचार करते की आता हे तिखट पाणी जर या केकवर पडलं तर प्रेस्टीज तिखट नाही का होणार, आणि रेवा हसू लागते. तर आता तो ग्लास मिरचीच्या पावडरचा आता रेवा त्या केकवरती ओतणार, एवढ्यात आनंद खिशात हात घालून तिथे येतो आणि म्हणतो काय चाललंय रेवा तुमचं? तर लगेचच रेवा म्हणते की काही नाही, हे सगळं ना इथलं आवरायचं होतं आणि त्यासाठी आले होते मी. तर आनंद म्हणतो की असं आहे का, ओ हो. तर आनंद म्हणतो की ऑफकोर्स, आणि टाईट रेवा आता सोजवळ झालेली दिसते. तर आता आनंद मोठे डोळे करत म्हणतो की हातात काय आहे ते रेवा? तर रेवा म्हणते काढा येतो काढा. तेव्हा आनंद म्हणतो की काढा, ओ हो. तर रेवा म्हणते की आता पावसाळा सुरू झालाय ना. तर आता आनंद म्हणतो काढा आहे ना, पी मग. तर रेवा म्हणते काय? तर आनंद म्हणतो पी ना अगं, काढायचे ना तो. तर आता रेवा म्हणते ठीक आहे. तर आनंद म्हणतो की अगं रेवा काढाच आहे ना तो, मग एवढे आडेओढे काय घेतेस? तर आता रेवा गुपचूप तो काढा पिऊ लागते. तर रेवाचे तोंड खूप भाजलेले असते आणि रेवाला तिखट लागत असते. आनंद म्हणतो काय झालं, तिखट झालाय का काढा? तर आता रेवा घाबरतच म्हणते की I am sure, मला पाणी आणून द्या, खूप तिखट लागलंय. तर आता आनंद म्हणतो की शुअर देतो बरं का तुला पाणी आणून. आणि रेवाकडे बघत पाण्याचा ग्लास भरत आनंद रेवाला पाणी देतो. तर पटकन रेवा पाणी पिते. तर आता आनंद म्हणतो की बरं वाटतंय का आता? तेव्हा आता रेवा म्हणते की आता बेटर झालंय. आनंद म्हणतो की जा मग आता, तुझं काम झालंय ना रेवा, आता कशाला इथे लुडबुड करत बसते, जा तुझ्या रूममध्ये. तर आता रेवा गुपचूप तिचा ग्लास घेते आणि रूममध्ये जाऊ लागते. तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि आनंदला म्हणतो काय झालं आनंद, आणि ही रेवा इथे कशी? तर आनंद म्हणतो की जाऊ दे रे अक्षय, चल बरं आता तुझं हे प्रेस्टीजचं आवरून घे. तर आता अक्षय म्हणतो की तू सुद्धा येणार आहे का दादा? तर आनंद म्हणतो की ऑफकोर्स, आणि तुला असं वाटतंय ना की आपला दादा काय बिझनेसमध्ये लक्ष घालणार आहे का, तो तर एक कलाकार आहे, पण मी सुद्धा आता बिझनेसमध्ये लक्ष घालतोय. मी एक कलाकार आहे म्हणून तर तुम्ही कायम मला बिझनेसपासून लांब ठेवलं, पण ते तुम्ही खूप चांगलं केलं कारण तुम्ही कायम मला माझी स्पेस दिली. पण आता मला कळतंय की तुला आत्ता माझी खरी गरज आहे अक्षय, असे आनंद अक्षयला सांगतो. त्यानंतर आता आनंद म्हणतो की चल उशीर होतोय अक्षय. आणि अक्षय आणि आनंद आता ते प्रेस्टीज घेऊन आता जाऊ लागतात. दरवाजाच्या बाहेर येताच अक्षय म्हणतो की पण दादा ही रेवा किचनमध्ये कशाला आली होती? तर आता आनंद म्हणतो की तिच्या म्हणण्यानुसार ती काढा करायला आली होती, पण मला नाही वाटत ती काड्या करायला आली असणार. आनंद म्हणतो की अक्षय मला खरं सांग, रेवा खरंच बदलली असणार का? तर अक्षय म्हणतो मला नाही वाटत. त्यानंतर आनंद म्हणतो की चल अक्षय, आपल्याला उशीर होतोय. तर आता इकडे रेवाला खूप तिखट लागलेलं असतं. तर विंडो शेजारी येऊन राम रेवा आता तिखट लागल्याचे दाखवत असते. तर तेवढ्यात रमा तिथे येते. तर रेवा म्हणते, बरं झालं रमा तू आली आणि मला खूप तिखट लागलं, जरा पाणी आणून दे. तर रेमा रमा म्हणते की रेवा तुला पाय दिले ना, पाय काय तुझे भांडले काय आणि मी काय तुझी नोकर आहे का, जा घे ना तुझ्या हाताने पाणी. रेवा म्हणते अगं, तर रमा म्हणते की अगं काय, आणि मला माहिती आहे रेवा हे जे काही उलटं पालटं होतंय ना, म्हणजे ओव्हन अचानक चालू होतोय, अर्था अचानक रडते, ते मुद्दाम नाही होत तर ती तू करतेस रेवा. रेवा म्हणते की रामा तू काय बोलतेस, मला इथे तिखट लागलंय आणि मला त्रास होतोय. रामा म्हणते की आता जरी तुला हे सर्व सहज आणि सोपं वाटत असलं ना, पण एक ना एक दिवस मी तुला पकडीलच आणि तू माझ्या यांना त्रास देते ना तेव्हा त्यांच्या भावनांशी खेळण्याचा तू प्रयत्न करू नकोस, नाही तर तुला महागात पडेल, असे आता रमा रेवाला सांगते. रमा म्हणते की फक्त मला एकदा पुरावे मिळू दे, मग तुझ्याकडे बघते. तेव्हा आता रमा म्हणते की तू बघतच राहा आता मी काय करते ते. आणि रमा तेथून निघून जाते. तर रेवा म्हणते की रमा तुझ्यापेक्षा जरा मी स्मार्टच आहे आणि स्मार्टच राहील आणि मी इथे आहे तेव्हा आता अशी मजा येणार आहे ना, बघतच राहा तू रमा, असा आता रेवा विचार करते. तर आता रेवा ही बेडरूममध्ये येऊन रडण्याचे नाटक करू लागते. तर तेवढ्याच शिट्टी वाजवत आभ्या तिथे येतो आणि रेवाकडे बघतो. रेवा रडत असल्याचे बघताच आता आभ्या म्हणतो, काय झालं रेवा, अगं तुला कोणी काही म्हटलं का? रेवा म्हणते की अभि कसं आहे ना, माझ्यात सुद्धा पेशन्स आहे आणि ती आता संपली. तेव्हा आता रेवा म्हणते की अभिजीत तुला जरी अर्था तुझी मुलगी वाटत नसली ना तरी आता अर्था मला माझी मुलगी वाटायला लागली. तर आता आभ्याचा हात हातात धरत रेवा म्हणते की अभिजीत जोपर्यंत तू अर्थाला तुझी मुलगी मानत नाही तोपर्यंत अर्थावरती मी अधिकार दाखवू शकत नाही. तेव्हा आता आभ्याला धक्का बसत आभ्या म्हणतो की रेवा तुला नक्की काय म्हणायचंय? उठून उभा राहत रेवा म्हणते रेवा म्हणते की माझी अशी इच्छा आहे की अर्थाला तू जवळ घ्यावंस. आभ्या म्हणतो रेवा तुम्हाला दुसरं कोणतंही सांग पण मला हे जमणार नाही. तर रेवा म्हणते का? तेव्हा आभ्या म्हणतो की अर्थाला बघितल्यानंतर मला आरतीची आठवण येते. तर आता आभ्या म्हणतो की मला अजिबात नाही जमणार. रेवा पुन्हा आभ्यासमोर येते आणि म्हणते की अभिजीत एकदा विचार कर ना. रेवा म्हणते की अर्था ही आरतीची मुलगी आहे. तर आभ्या म्हणतो की माहिती आहे मला. आभ्या म्हणतो मी त्या अर्थाला कधी जवळ घेणार नाही. तर रेवा म्हणते की ठीक आहे अभिजीत, तर तू मला विसर. तेव्हा आभ्या म्हणतो रेवा, तर रेवा म्हणतोय की तुला एकतर अर्थाला ॲक्सेप्ट करावंच लागेल तरच मी तुझ्याजवळ येईल. रेवा म्हणते की जर तू तुझ्या बायकोची इच्छा पूर्ण करत नसणार तर मग माझ्यापासून तू लांबच राहा. रेवा विचार करते की अभिजीत तुला कळत कसं नाही, अरे तू जर अर्थाला ॲक्सेप्ट केलं तर आई आजी मला ॲक्सेप्ट करील आणि एकदा का आई आजीने मला ॲक्सेप्ट केलं तर अर्था मग माझीच मुलगी असणार आहे. रेवा विचार करते की जेव्हा अर्था माझ्याकडे येईल तेव्हा रमा आणि अक्षय कायमचे एकमेकांपासून दूर जातील. इकडे आता अक्षय आणि आनंद ती प्रेस्टीज घेऊन आता कस्टमरकडे आलेले असतात. तेव्हा आता कस्टमर लगेचच अक्षयला म्हणतात की तुमच्या हाताला काय लागलंय? अच्छा, म्हणून तुम्ही प्रेस्टीज नाही बनवलं वाटतं. तर अक्षय म्हणतो की अहो, प्रेस्टीज करता करताच हाताला भाजलं. आणि लगेचच अक्षय आता आनंदला प्रेस्टीज आणायला सांगतो आणि आता लगेचच प्रेस्टीज बघताच आता ते ऑफिसर म्हणतात की अरे वा, अभिनंदन. अक्षय म्हणतो की अभिनंदन काय करताय आत्ता, अगोदर चव तर बघा. तर आता बॉक्स उघडून कस्टमर ते प्रेस्टीज खातो आणि त्याची टेस्ट घेतो, तर खरंच खूप प्रेस्टीज सुंदर झाल्याचे आता कस्टमर समोर आलेले असते. तर तो ऑफिसर म्हणतो की खरंच अक्षय तुमच्या हातात अन्नपूर्णा वसते आणि खरंच तुमच्या हाताला खूप चव आहे. ते ऐकून अक्षय खूप खुश झालेला असतो. तर आता अक्षय म्हणतो की तुम्हाला जर टेस्ट आवडली तर आपण मग पुढचं बोलूयात ना. तर तो ऑफिसर म्हणतो की मिस्टर अक्षय, तुम्ही यंग आहात, डायनामिक आहात, स्मार्ट आहात आणि तुम्ही एक चांगले शेफ आहात. इकडे आता आरतीचे ताट घेऊन दिवा पेटवून आता रेवा ही आईआजीच्या रूममध्ये येते आणि ताट समोर धरत म्हणते की आईआजी आरती घ्या ना. तर आईआजी म्हणते की रेवा तुझे नाटकं बंद कर. तेव्हा रेवा म्हणते की आईआजी हे असं करणं चांगलं नाही का? तेव्हा आता आई आजी म्हणते की रेवा मी तुला चांगलं ओळखतं आणि हे तुला शोभत नाही. तर आता रेवा म्हणते की आई आजी मला सगळं कळत होतं पण मी कधी ते केलं नाही आणि कधी फॉलो केलं नाही. रेवा म्हणते पण आता माझं डोकं ठिकाणावर आलं आणि मला या गोष्टीचा आता विश्वास बसायला लागला. रेवा म्हणते की आई आजी आर अभिने दारूला हातसुद्धा लावलेला नाही आणि आज संध्याकाळी तो आर्थाला घेईल आणि रमा अक्षयला सॉरी म्हणेल. तर आई आजी म्हणते की अभि आणि रमा अक्षयला सॉरी हे शक्य नाही. तर रेवा म्हणते की आई आजी हे शक्य होणार, लागली का पैज? तर लगेचच आई आजी मोठे डोळे करून रेवाकडे बघते आणि म्हणते की पैज लागली पैज. तर आता इकडे रमा आणि अक्षय अर्थाजवळ बेडरूममध्ये असतात. तर त्याच वेळेस आता रेवा ही आभ्याला घेऊन तिथे येते आणि दरवाजा उघडताच आभ्या आता रमा अक्षयची माफी मागतो आणि म्हणतो की रमा आणि अक्षय I am sorry, पण मला माझ्या मुलीला अर्थाला एकदा घ्यायचंय. ते ऐकून आता रमा अक्षयला मोठा धक्का बसतो. तर आता आभ्याने अर्थाला घेतलेलं असतं आणि आता अर्थाला कडेवर घेताच रेवा समोर येते आणि अर्थाला म्हणते की अर्था बघ, हा तुझा बाबा आहे आणि मी कोण आहे आणि मी कोण आहे तर मी तुझी आई असे रेवा आभ्याकडे बघत बोलते. तर रमाकांत आणि आई आजी सुद्धा तिथे आलेली असतात आणि रेवाचे ते बोलणे ऐकून आई आजी सगट रमाला मोठा धक्का बसतो आणि आता रेवा ही अर्थाची आई होण्याचा प्रयत्न करत असते हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा आता रमा अक्षय रेवाला कसे फाट्यावर मारतात आणि अर्थाला त्यांच्याकडे घेऊन रेवाचा कसा पुन्हा धूर काढतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.